राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
हो, काही नगरसेवकांची प्रवेशाची किंवा ओघ वाढते.
आता भाजपाचा जो परिवार आहे हा दिवसेंदिवस मोठा होत आहे. आता आताही अनेक नगरसेवकांचे, माजी नगरसेवकांचे मला फोन आलेले आहेत, त्यांचा आपण मुहूर्त साधणार आहोत आणि येत्या आठ पंधरा दिवसात मंत्री महोदयांची शी चर्चा करून आपण त्या नगरसेवकांना भारतीय जनता पक्षामध्ये सामील करून घेणार आहोत. किमान सहा नगरसेवकांची माझं वैयक्तिक बोलणं झालेलं आहे.
भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शहर अध्यक्ष भाजपा उद्योग आघाडी भुसावळ माननीय श्री आशिष पटेल व समस्त पटेल परिवार भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय राजेंद्र आवटे, भाजपा युवा मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय गौरव आवटे व समस्त आवटे परिवार भुसावळ.
फन आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा. व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.